ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नव्या वर्षातील गुंतवणुकीसाठी शरद सहकारी बँकेची शरद गुढीपाडवा दोन हजार पंचवीस ठेव योजना. व्याजदर आठ पॉईंट साठ टक्के. योजना येत्या एकतीस मार्चपर्यंतच. अटी लागू.
मोरडेवाडी इथे सिंधुताई मोरडे या महिलेवरती बिबट्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र दैव बलवत्तर म्हणून या महिला थोडक्यात बचावल्या आहेत. वन विभागानं या ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला आहे, मात्र पिंजऱ्यात भक्ष्य ठेवत नसल्यानं बिबट्या पिंजऱ्यामध्ये अडकत नाहीये. वन विभागानं या गोष्टीची तात्काळ दखल घेऊन पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ठेवावं आणि बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी मोरडेवाडी येथील ग्रामस्थांनी केली आहे. सिंधुबाई मोरे या संध्याकाळी सहाच्या सुमारास शेतामध्ये काम करत होत्या. त्यावेळी शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र महिलेनं आरडाओरडा करत तिथून पळ काढला, त्यामुळे त्या थोडक्यात बचावल्या आहेत. मोरडेवाडी इथे अनेकदा बिबट्याचे दिवसाढवळ्या दर्शन झालंय. रात्रीच्या वेळी देखील बिबट्या कुत्र्यांची शिकार करत आहे. दरम्यान या घडलेल्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. महिला संतप्त झाल्या आहेत. वन विभागानं बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे.
आपलं नाव सांगा.
मंदाकिनी सुखदेव मोरडे.
अ, या ठिकाणी बिब- बिबट्याचा वावर आहे किंवा या ठिकाणी आता हल्ला झालाय, बिबट्याने हल्ला केला महिलेवरती, काय सांगाल काय?
हां हां. बिबट्याने हल्ला केला म्हणजे आमच्या घराजवळ सुद्धा दोन तीन वेळा तो आलेला आहे आणि आमच्या दारापुढून त्यांनी कुत्रं नेलं आहे, दीड महिना झाला तेव्हा. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण आमच्या मुलांना दिसला. आमची लहान लहान मुलं बाहेर खेळत असतात रात्रीचं, तर भीती वाटते आमच्या मुलांना. शाळा आहे आमच्या इथं, चार पाचशे पट आहे मुलांचा, लांबून लांबून मुलं शाळेमध्ये येतात, त्यांना पण भीती आहे. आता आमची सूनबाई मगाशी मी गावात गेले तेव्हा भुईमुग खुरपत होती आणि ती घरी जाताना तिच्यावर हल्ला केला बिबट्याने. मग आम्हाला संरक्षण पाहिजेच ना. महिला एकटी एकटी शेतामध्ये काम करीत असते, आम्ही स्वतः पण एकटे एकटे असतो शेतामध्ये.
या ठिकाणी बिब- बिबट्याचा वावर आहे, मग आता वन अधिकाऱ्यांना काय सांगणं आहे तुमचं?
हां. वन अधिकाऱ्यांना त्यांनी संरक्षण द्यावं आम्हाला ना, त्यांनी काहीतरी सोय करावं. त्यांना आम्ही कळवलं होतं, तर त्यांनी सांगितलं का तुम्ही फटाके वाजवा असं सांगितलं त्यांनी. आता फ
मग फटाके मग फटाक्याचं फटाके वाजवणे हे हा उपाय आहे का? काय सांग काय सांगाल तुम्ही?
आहे का मग तेच म्हणायचं ना, फटाके वाजून तो उपाय आहे का बिबट्यावरती? हा, यांनी पिंजरा लावायला पाहिजे, बघायला पाहिजे, शोधायला पाहिजे. बरं आमच्या इथं डोंगर आहे, झाडी आहेत, पाणी आहे पाटाला, त्याच्यामुळे त्याचा वावर जास्त होतो. आमच्या शेतामध्ये आमचाच कुत्रा आमच्या शेतामध्ये खाल्लं, तिथं मला रोज काम करावं लागतंय. हां
या ठिकाणी असं बोललं जातं की अ, पिंजरे लावलेले आहेत, अ, बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावलेले आहेत, मग याबाबत काय सांगाल तुम्ही?
हां. मग पिंजरे लावले तर त्याला खाद्य पाहिजे ना, त्याच्यामध्ये मोकळ्या पिंजऱ्यात वाघ जाऊ शकणार नाही, त्याला काहीतरी खाद्य पाहिजे ना. मग
खाद्य पाहिजे त्या ठिकाणी.
खाद्य पाहिजेच ना.
मग तो बिबट्याचा त्या ठिकाणी बिबट्या वगैरे कधी दिसलाय का असा त्या ठिकाणावरती बिबट्या आहे किंवा त्याचा वावर आहे काय सांग?
आम्ही बघितला, माझ्या नातवाने बघितला टेम्पो चालवताना, त्याने फोटो पण काढून घेतला त्याचा. आणि मी शेतातच होते. त्याच्यानंतर त्याने मला फोन केला घरी जा म्हणून. मी तिथंच होते, एक पा शंभर मीटर अंतराच्या याच्यावर बिबट्या होता तेव्हा.
मग तुम्हाला भीती नाही वाटली त्या ठिकाणी?
मी पाहिलाच नाही ना, माझं तोंड उत्तरेला होतं आणि तो दक्षिणेला होता, मी पाहिलंच नाही त्याला.
मग तुम्ही त्याच्यानंतरून काय केलं बिबट्याला? मग तुम्हाला बिबट्या दि- दिसला नाही, पण तुम्हाला बिबट्याची चाहूल आहे त्या ठिकाणी असं वाटल्यानंतरून काय केलं तुम्ही त्या ठिकाणी?
हां, मग शेतात जायचं सोडून दिलं पंधरा दिवस, पण जावंच लागतंय ना नंतर,
शेवटी काम काम करणं आहे.
काम करावंच लागतंय.
हा, मग अं, ही बाब तुम्ही सांगितल्यानंतरून वन अधिकाऱ्यांनी बि- पिंजरे वगैरे लावले त्या ठिकाणी?
हां,
पिंजरे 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 लावलेले नाही सांगता
कुठं पिंजरे? मला नाही माहीत पिंजरे लावलेले. नाही नाही लावलीच नाही.
म्हणजे अशी चार अशी चर्चा आहे, अशी चर्चा आहे का पिंजरे लावलेले आहेत, मग त्यामध्ये काय बिबट्या वगैरे काय अजून आढ- आढळलेला दिसत नाही तिथे.
त्याच्या आधी दिसला होता एक, तेव्हा लावला होता मला वाटतं. हां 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 नाही, मग त्याला खाद्य ठेवल्याशिवाय तो जाऊ शकत नाही ना.
म्हणजे खाद्य ठेवलं पाहिजे त्या ठिकाणी
हां, त्याच्यानंतर आमचं कुत्रं नेल्यानंतर दुसऱ्या दिवशी पण आला होता तो. तिथं आमच्या शेतामध्ये पाणी भरलं होतं आणि त्याचे पाय दिसले आम्हाला.
दुसऱ्या दिवशी. हा, म्हणजे चाहूल त्या ठिकाणी अ, पाणी खूण आहे.
हां, अजून पण ते कुत्रं खाल्लेलं ते दात वगैरे आमच्या शेतातच पडलेले आहे, ते डोकं आहे अजून शेतामध्ये.
मग आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगाल वन अधिकाऱ्यांना, काय रिक्वेस्ट असेल तुमची?
वन अधिकाऱ्यांनी आता लहान मुलांसाठी आणि महिलांसाठीच रात्रीचं कधी पण आमची मुलं मोठी मोठी असली तरी त्यांना गाडीवर यावं लागतं. इथं वाडीत सगळी लोकं धंद्यावाली आहेत, त्यांच्यासाठी संरक्षण पाहिजे ना. आता बिबट्या अशा मोकळे सुटल्यावर ते चालू गाडीवर सुद्धा हल्ला करू शकतील रात्रीचं कधी पण. मग त्यांनी संरक्षण द्यायलाच पाहिजे, पिंजरे लावायला पाहिजे. हां.
ओके, धन्यवाद. चला.
आज सायंकाळी सहा वाजता मोरडेवाडीमध्ये सिंधुबाई मोरडे या महिलेवर बिबट्याने अज्ञात अशा ठिकाणी त्या मोरडेवाडीच्या आमच्या शेतामध्ये ती महिला काम करत असताना त्या ठिकाणी बिबट्याने मागून झडप मारली. या ठिकाणी मोरडेवाडीमध्ये प्रशासनाने पिंजरे लावलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी त्या पिंजऱ्यामध्ये शेळी ठेवणे किंवा कोंबड्या असे असे प्राणी ठेवणे गरजेचे आहे. त्यामुळे ब बिबट्या जरी मोरडेवाडीमध्ये इथं फिरत असला परंतु त्या बिबट्याचं वावर ह्या मोरडेवाडीमध्ये होत असताना पिंजऱ्यामध्ये बिबट्या जात नाही आणि मोरडेवाडीमध्ये सायंकाळी पाच वाजल्यानंतरनं बिबट्या केव्हाही बाहेर निघतो. या ठिकाणी महिला, लहान मुलं मोरडेवाडीच्या परिसरामध्ये खेळत असतात. या ठिकाणी आज ही जर अशी परिस्थिती आज मोरडेवाडीमध्ये आमच्या महिलेवर झालेली आहे, जर यापुढील काळात जर असा आज घातपात जर झाला तर याची जबाबदारी कोण घेणार? म्हणून आम्हाला प्रशासनाला विनंती करायची की जे पिंजरे ठेवलेत त्यामध्ये शेळ्या किंवा मेंढ्या असतील बारकाल्या किंवा कोंबड्या असे प्राणी ठेवले तर चांगलं होईल, जेणेकरून त्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जाऊन अडकला जाईल, पिं पिंजऱ्यात बिबट्या पकडला जाईल. परंतु त्या पिंजऱ्यांमध्ये जे बिब मोरडेवाडीत बिबटे ठेवलेत, आपले पिंजरे ठेवलेत, त्यामध्ये
अ, या ठिकाणी आता पाहणी केली आपण, अ, पाहणीमध्ये तुम्हाला काय निदर्शनास आलं?
आता जर आपण त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी पाहिलं आपण मा मकेमध्ये बऱ्याचशा ठिकाणी मका पडलेली होती आणि त्या ठिकाणी बिबट्याचे ठसे त्या ठिकाणी दिसत होते.
हां,
जेणेकरून आता आपल्याला गरज ज्या ठिकाणी म आपण पिंजरे लावणं गरजेचे त्या ठिकाणी पिंजरे लावले गेले पाहिजे आणि त्या ठिकाणी त्या पिंजऱ्यामध्ये मांस असेल किंवा एखादी शेळी असेल किंवा मेंढी असेल किंवा कोंबडी असं काहीतरी प्राणी ठेवले तर तिथं भक्षक प्राणी ठेवले तर तिथं ते बिबट्याचा वावर येऊ होऊ शकतो आणि ते बिबट्या त्या ठिकाणी पकडला जाऊ शकतो.
भक्षक प्राणी. हां,
आता हा ही अशी आमची विनंती आहे की तिथं तुम्ही पिंजरा बसून त्या पिंजऱ्यामध्ये काहीतरी प्राणी ठेवले पाहिजे.
मग हे हे जे पिंजरे आहेत लावले गेलेले आहेत कोणत्या ठिकाणावरती आहेत?
हे पाटाच्या पलीकडे एक लावलेलं आहे.
मग ते त्या ठिकाणी योग्य आहेत की कसे आहेत, काय वाटतं तुम्हाला?
हां, आता त्या ठिकाणी अडचणीची जागा नसल्यामुळे त्या ठिकाणी बिबट्या येत नाही. परंतु आपण ज्या ठिकाणी पाहणी केली त्या ठिकाणी म बरेचसे शेतीमध्ये पिकं आहेत, त्या पिकांमध्ये बिबट्याला लपण्यासाठी जागा मिळते, त्यामुळे तो बिबट्या त्या ठिकाणी आता तुम्ही पाहिलं त्या ठिकाणी ठसे दिसले किंवा ब बिबट्याने ती मका पाडलेली त्या ठिकाणी जर पिंजरा लावला गेला तर त्या बिबट्या त्या ठिकाणी येऊ शकतो आणि त्याच ठिकाणी आपल्या ज्या आज जो महिलेवर हल्ला झाला आहे तर त्याच ठिकाणी झालेला आहे.
महिलेवर हल्ला झाला. म्हणजे त्याचं वास्तव्य त्या ठिकाणी आहे आणि हा जो पिंजरा लावलाय तो अ, इतरत्र ठिकाणी पलीकडे लावलेला आहे.
आहे पाटाच्या पलीकडे लावलेला आहे, तो पाटाच्या अलीकडं म्हणजे त्या मकेच्या त्याच ठिकाणी लावलं तर बरं होईल.
हा, ती एक तुमचं तसं अ,
हा मागणी आहे आमची, ग्रामस्थांची मागणी आहे ती.
ओके ओके, धन्यवाद. चला.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.